कर्क राशी विद्यार्थ्यांना परीक्षेच्या स्पर्धेत यश मिळणार आहे. सामाजिक आणि धार्मिक कार्याकडे तुमचा कल आज वाढू शकतो. उधार घेतलेले पैसे वसूल करण्यासाठी हा चांगला काळ आहे. तुमचे वैयक्तिक कामे पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. तुमच्या विरोधकांच्या कारवायांकडे दुर्लक्ष करू नका. यामुळे तुमच्या जवळच्या लोकांशी असलेले तुमचे संबंध बिघडू शकतात. आज प्रवास करणं हानिकारक ठरेल. आज थोडा आराम करून घ्या. जर तुम्ही तुमचा व्यवसाय एखाद्या दुर्गम ठिकाणी सुरू करण्याचा विचार करत असाल तर त्यावर काम करण्याचा प्रयत्न करा. कर्मचाऱ्यांसोबत सुरू असलेला जुना वाद आज संपुष्टात येऊ शकतो. काळजी घेणं देखील महत्त्वाचं आहे. ऑफिसमधील सहकाऱ्यांच्या मदतीने तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी आज होऊ शकतात. वैवाहिक जीवन शुभ आणि शांतीपूर्ण राहील. विरुद्ध लिंगाच्या मित्राशी वागताना प्रतिष्ठा तुमची राखायला पाहिजे. महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. जास्त काम आणि ताण घेणं टाळा. आज तुम्हाला थोड्याच गोष्टीत समाधान मानावं लागेल. गोष्टी हव्या तशा घडणार नाहीत, यामुळे तुम्ही निराश होऊ शकतात. तुमच्या सभोवतालच्या लोकांशी संवाद साधल्याने तुमची परिस्थिती सुधारू शकते. पैशांच्या बाबतीत काटकसरीची गरज आहे. पैसे गुंतवू नका. एकाच वेळी अनेक पैलू सोडवण्याचा प्रयत्न करणे अयशस्वी होऊ शकते. आज तुम्ही तुमचे काम पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे करायला पाहिजे. लोकांबद्दल वाईट बोलणे टाळा. तुम्हाला प्रयत्न करत राहावे लागतील जे तुम्हाला सर्वोत्तम निकालाकडे घेऊन जातील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवाल. भावनिकदृष्ट्या नातेसंबंध अधिक दृढ होतील. दृढ वचनबद्धता होऊ शकते. अविवाहित लोकांना त्यांच्या इच्छित जोडीदार मिळू शकतो. पोटाच्या समस्यांमुळे तुम्ही त्रस्त असाल. जेवणाकडे लक्ष द्या. तुमच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या आणि नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हे होते कर्क राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.